पुण्यामध्ये वाडवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पयीन मुली आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेले त्यांच्या आईने तक्रार दिली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचे गुन्हा दाखल केले दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेतले आहे आणखी आता पुढच्या तपास चालू आहे तर एका बे हा प्रकार घडलाय का पहिल्यांदा घडलाय का आणि आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे सविस्तर सी सी समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहे तसेच आमच्या ते चारे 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 मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतो त्यांच्यामध्ये आधी पण घडले का आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांचं म्हणणं होते सर आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आपण काही तपास करतो आता आम्ही तपास काल दाखल झाले आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे शालामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आधी असे प्रकरण घडले का ते पण आम्ही चौकशी करतो आरोपीला फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की अर्थ काय आला काय काय ਉਹ ਉਤਲਾ ਤੇਜਾਵਤੀ ਕਲਮ ਲਾਉਂਦੇ ਫੋਕਸਟਿਕਾ ਕਲਮ ਲਾਉਂਲੇ ਆਏ तर आणि जर स्कूल बस असेल तर अशा स्कूल आपले आपल्याला आम्ही एक नियम असा आहे की जर विद्यार्थी वाहतूक होत असेल तर महिला मदती स्कूलमध्ये आपल्याला हवी मग या स्कूल बसमध्ये महिला मदतीस होती का ते नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार ते आम्ही सगळ्या अँस मध्ये आम्ही चेक करत आहे ते महिला मदतीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का त्यांनी भाड्यामध्ये घेतले का हे सर्व भागाचा तपास करत आहे जसे निष्पन्न होईल त्यांच्या पाहुणे पुढे काढायला सर शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली शाळेनी काही काल आम्हाला माहिती देऊ शकले नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळावरून माहिती देऊ शकले नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्याबरोबर वगैरे त्यांचं प्रिन्सिपल आम्ही माहिती घेत आहात आधी त्यांनी तक्रार केली आहे का म्हणून वेळे असेल तर बस त्यांची स्वतःची खाजगी आहे का शाळेची बस आहे त्यावर आण नाही ते आता कन्फर्म झाले नाही आम्ही तपास करत आहे त्यानंतर आम्ही सांगतो जर स्कूल बसमध्ये जर महिला मदतीस असेल तर स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनच्या विरोधामध्ये तक तुम्ही तक्रार करणार आहात तुम्ही ते आता तपासचे बाब आहे आम्ही जर त्यांचे जे जे नियम आहे जे कंडिशन्स आहेत जर त्यांच्या पाळण केलं तर त्यांचे कोण कोण जवळ आहेत त्यांच्याप्रमाणे आम्ही काढतो हिंदी मिळते आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका